नमस्कार मित्रांनो, Rebel star फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. ते सांगितलेलं होतं की ज्या वेळेस एक वेळ शेळी येते त्याच्यानंतर एक मास चुकवायचा, 2 ते 2.5 महिन्याचा गॅप द्यायचा, कमीत कमी 2 महिन्याचा गॅप द्यायचा, मगच बोकड लागवड करायचा. मग आपण तसंच केलेलं आहे, कारण जे आपण आपल्या फार्मवरती करत असतो तेच व्हिडिओमध्ये सांगत असतो, सर्वांना माहितच आहे. तर बघू शकता मस्त असा होंडा बोकड, गेल्या वेळेस पण होंडाच बोकड होता आणि त्याच खांडातला बोकड होता, पण ह्याचा म्हणजे ह्याच एकाच खांडातले होते पण हा नव्हता, त्या तो दुसरा बोकड होता. तुम्ही चॅनलच्या शॉर्ट्समध्ये जाऊन तो बोकड बघू शकता, तो एकदम व्यवस्थित आहे. त्याचा प्रॉपर व्हिडिओ नाही पण शॉर्ट्समध्ये व्हिडिओ आहे लहान. तर आता हा जो बोकड आहे हा बोकड आता लागवडीसाठी आणलेला आहे. आता आता इथं बघा आपल्या 6 शेळ्या आहेत. 6 शेळ्या म्हणजे कमीत कमी आपल्यापाशी हा बोकड राहणार 40 ते 50 दिवस. मस्त असा बोकडाचं संगोपन करणार, ह्याला घाण्याची वगैरे पेन आणून खाऊ घालणार. तर कसा वाटला हे पण बोकड सांगा, कारण माझं काय मत आहे, समजा जर मोठ्या जाती मोठ्या राशीचा एखादा बिटल वगैरे बोकड आणला तर होतंय काय, आपल्या शेळ्यात लहान आणि कुठेतरी ते डिलिव्हरीच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. पिल्ला म्हणजे वेळेच्या अगोदर पिल्ल शेळी फेकून देणं ह्या गोष्टी होत असतात, सर्रास होत असतात. त्याच्यामुळे माझा उद्देश हेच आहे की आता सध्याला असं गावरान होंडा बोकड आपल्याला मस्तपैकी ठेवायचा आहे आणि ह्याच्यापासून जे काही पैदास होईल त्याचं आपल्याला उत्पन्न होणार, तो विषय वेगळा झाला. पण हा बोकड कसा वाटला ते पण सांगा. आणि संपूर्ण फिरस्तीमधला बोकड आहे हा, एकदम फिरस्तीमधला आपल्या गावातलाच बोकड आहे, जे की आपल्या जोडीदाराचाच आहे असं तुम्ही समजून घ्या. आणि तर हा असा होंडा बोकड. आणि आता इथून पुढं मस्तपैकी आपल्या शेळ्या माझावर येणार. आणि बऱ्याच जणांचा विषय असतो की शेळी माझावर येत नाही, हेच येत नाही. बोकडाच्या जर सहवासात असले ना विषय संपला. गेल्या वेळेस पण दररोज एक शेळी लागवड झालेली होती, असं लगेच 4 ते 5 शेळ्या लागवड झालेल्या होत्या. आता सुद्धा बघा 4-8 दिवस गेले की ऑटोमॅटिक सर्व शेळ्या आपल्या व्यवस्थित एका पाठोपाठ एक सर्व शेळ्या लागून जातील. आणि नंतर 20-21 दिवसापर्यंत बोकड ठेवायचा, कारण एखादी शेळी जर उलटली तर 100% अजून एक वेळेस लागवड होऊ शकते. त्यासाठी मग झालं की मग बोकड आपण परत देत असतो. आणि इथून पुढच्या वेळेस ज्या वेळेस आपण जो बोकड आणणार आहात म्हणजे पुढच्या वेताच्या वेळेस, त्यावेळेस मात्र एकदम टॉप क्वालिटीचा मोठ्या राशीचा आणू, तो विषय वेगळा. पण हा सुद्धा बोकड एकदम जबरदस्त आहे मला, कारण 2 ते 3 बोकड होते मित्रापाशी, पण मला हा आवडला म्हणून हाच बोकड आणलेला आहे. तर कसा वाटला बोकड हे पण सांगा. आणि बऱ्याच जणांचा विषय असतो की शेळ्या मारामारी वगैरे करतात, जर होंडा बोकड जर लागवडीसाठी वापरला तर ताण घ्यायचा नाही, शेळ्या होंड्या होतात आपल्या. म्हणजे आता कसं आहे आपल्या होंड्या पाठीची पाठ, ते बघा तिथे तुम्हाला पाठ दिसत आहे, कुठे गेली पाठ, ते बघा त्या पाठीची जी पाठ आहे ती पाठ आता होंडी आहे, म्हणजे शिंग नसलेली. तर ह्या सुद्धा शेळ्यांना जबरदस्त असं मार्केट असते बरं का, त्याच्यामुळे ताण घ्यायचं नाही शेळी पालनामध्ये. तर हा लागवडीचा बोकड कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम शांत आहे स्वभावाचा, एकदम मस्त बोकड आहे. थोडंसं बांधून ठेवलेलं आहे याला, कारण एक पहिला दिवस आहे, थोडंसं एकदम हे म्हणून, आणि व्यवस्थित संगोपन तर केलं जाणार बोकडाचं. तर असा असायला पाहिजे लागवडीचा बोकड व्यवस्थित. बऱ्याच जणांचा काय विषय असतो, चक्कच म्हणजे 8-9 महिन्याचं बोकड वगैरे लागवड करतात. आता बघा हा बोकड व्यवस्थित आहे. तर ठीक आहे, कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर नक्की विचारून घ्या. आणि हो, ते खाली सबस्क्राईब नावाचं एवढं बटन आहे तेवढं दाबून घ्या. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.